नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल यशोमार्गवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत TET साठी अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न. TET मध्ये गणित हा विषय आपल्याला अभ्यासायचा असतो. ठीक आहे, TET मध्ये गणित हा विषय आहे पहा. ठीक आहे, गणितामध्ये आपल्याला दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक मुख्य गणितावरती प्रश्न असतात, ठीक आहे, ज्यामध्ये आपल्याला साधारण सर्व अंकगणितावरील क्रिया आपल्याला त्या ठिकाणी विचारलेल्या असतात. आणि दुसरा असतो तो म्हणजे असतो ज्याला आपण अध्ययन आणि अध्यापनावरील प्रश्न असतात. ठीक आहे, गणित या विषयाचं अध्यापन कसं करायचं यावर आधारित काही प्रश्न असतात. ठीक आहे, अशा एकंदरीत दोन्ही प्रश्नांचा समावेश त्यामध्ये केलेला असतो. आपण यामध्ये मुख्य गणित काय आहे त्याची एक या याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहा, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. चार पर्याय दिलेले आहेत. तर सर्वात लहान अपूर्णांक शोधत असताना आपल्याला या ठिकाणी यांची तुलना करता येते. बघा, सुरुवातीला या दोघांची तुलना करायची. तुलना करण्यासाठी तिरकस गुणाकार करायचा. 7 5 35 आणि त्यानंतर यांचं याच्यासोबत करायचं 5 त्रिक 15. म्हणजे याचा अर्थ आपल्याला लहान विचारलेला लहान, तर लहान संख्या कोणती आहे, ही आहे. म्हणजे हे अपूर्णांक लहान आहे, हा अपूर्णांक मोठा आहे. मोठा आहे म्हणजे याला बाद करून टाकू. आता हा लहान घेतला तर याची तुलना आपण याच्यासोबत करू. ठीक आहे, 3 2 6 आणि 5 चौक 20. आता याच्यामध्ये लहान कोण आहेत, 6 लहान आहेत, म्हणजे हा पूर्णांक लहान आहे, हा लहान आहे आणि हा मोठा आहे, म्हणजे याला आपण कट करू. आता तुलना याची, या लहान याची तुलना राहिलेल्या याच्यासोबत करून घेऊ. बघा, 3 10 30 आणि 5 8 40. हे मोठा आला म्हणजे अपूर्णांक हा मोठा आहे आणि आपल्याला विचारलेला आहे काय, लहान, लहान विचारलेला आहे, म्हणजे याचा अर्थ 3/5, 3/5 हा अपूर्णांक सर्वात लहान आहे आणि तेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? या ठिकाणी आपल्याला मोठा अपूर्णांक विचारलेला आहे, मोठा अपूर्णांक. ठीक आहे, तर पहा, सुरुवातीला याची तुलना करू. 6 7 42 आणि 5 9 45. म्हणजे याचा अर्थ मोठा अपूर्णांक कोणता आहे, हा मोठा आहे आणि हाच आपल्याला विचारलेला आहे, मग याला आपण बाद करून टाकू. ठीक आहे, आता याची तुलना याच्यासोबत करू. 9 चौक 36 7 7 8 56, म्हणजे याचा अर्थ हा अपूर्णांक मोठा आहे, याला आपण आता बाद करून टाकू. ठीक आहे, याची तुलना करू आपण. 8 9 72 आणि 4 5 20. मोठा कोणता अंक आहे? 72 आहे, म्हणजे हा अपूर्णांक मोठा आहे. ठीक आहे, आपल्याला मोठा प्रश्न विचारला होता म्हणून आपलं उत्तर असणार आहे 8/4 हा आपला अपूर्णांक मोठा आहे, हेच आपलं उत्तर आहे. प्रश्न दुसरा बघा. प्रश्न दुसरा, सर्वात लहान परिमेय संख्या ओळखा. ठीक आहे, सर्वात लहान परिमेय संख्या ओळखायला सांगितलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी सर्वात लहान पाहत असताना या ठिकाणी पहा 0 आणि 6 काय येईल याचा गुणाकार? 0 येईल, 0 6 0 आणि यांचा काय येईल? 4 5 20. ठीक आहे, आपल्याला लहान संख्या विचारलेली आहे, लहान संख्येचा विचार करू. ही लहान आहे म्हणजेच ही लहान आहे, ही आपलं बाद झाली. ठीक आहे, आता याची तुलना याच्यासोबत करू आपण. 6 6 पुन्हा 6 आणि 0चा गुणाकार काय येणार? 0 येणार आणि 4 आणि 3चा गुणाकार 12 येणार. या ठिकाणी पुन्हा हाच अपूर्णांक लहान ठरलेला आहे, याला सुद्धा आपण या ठिकाणी बाद करून टाकू. ठीक आहे, त्यानंतर राहिला हा तर काय 0 9 0 आणि 4 चौक 16, शून्यच लहान आहेत म्हणून हा अपूर्णांक लहान आहे. 0/4 हा एकंदरीत आपला पर्याय योग्य आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती? ठीक आहे, कोणती सर्वात लहान परिमेय संख्या आपल्याला इथे शोधायची आहे. ठीक आहे, इथे लिहिलेली आहे 0/7 लिहिलेली आहे. या ठिकाणी 3/4 आहेत आणि ही कसे आहेत? वजाचे आहेत, वजाचे. ठीक आहे, या ठिकाणी वजाचं चिन्ह असेल तर ते दोन्ही संख्यांना लागू होत असते. ठीक आहे, इथं सुद्धा तसंच आहे, म्हणजे आपण असं लिहू शकतो वजाचे 4 छेद वजाचे 5. त्यानंतर इथं वजाचे 2 छेद वजाचे 3 असे लिहू शकतो. आता आपल्याला सर्वात लहान परिमेय संख्या शोधायची आहे. इथं केलं तर बघा याला सोडू 7 1 7 7 0 0, याचं पूर्ण उत्तर आपल्याला 0 मिळालं. 0 ही संख्या काय आहे? धनही नाही आणि ऋणही नाही, म्हणून आपण याला परिमेय संख्या म्हणू शकत नाही. हे बाद झाला. राहिलेले 3 ऑप्शन आपल्याला आता शोधावे लागणार. 2 2 कटून गेले हे, डायरेक्ट आपण असं करू, 3 5 15, 4 चौक 16. या ठिकाणी आपल्याला लहान विचारलंय, लहान. ठीक आहे. आणि यामध्ये बघा कसं आहे, हे ऋण ऋण आहेत, सर्व संख्या ऋण आहेत, म्हणजे ऋण संख्येमध्ये जी संख्या मोठी असते ती लहान असते, म्हणजे हे मोठी संख्या लहान आहे. ठीक आहे, तर याचा संबंधित अंक हा आहे, तर हा आपला इथून बाद होईल आणि हा अंक लहान आहे. आता याची तुलना उरलेल्या सोबत करू, 4 त्रिकम 12 आणि 5 दोन्ही 10. ठीक आहे, यामध्ये मोठा अंक 12 वाटतोय आपल्याला, पण खरं तर हा अंक काय आहे, लहान आहे, कारण की हे सगळे काय आहे, ऋण पूर्णांक आहेत. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, वजाचे 4 छेद वजाचे 5. हा ही किंवा ही परिमेय संख्या सर्वात लहान आहे, वजा 4 छेद वजा 5 ही काय आहे, सर्वात लहान आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. खालील संख्यापैकी पूर्णांक संख्या कोणती? पूर्णांक संख्या विचारली, बे एक बे, बे दोन्ही चार, काय आलं इथं 1/2 आलं. त्यानंतर 9 न भाग जात नाही म्हणून आपण काय करतो, याला 0 देतो, उत्तरामध्ये 0 दशांश येतो. 9 1 9, 9 5 45, 5 उरले 50 झाले, पुन्हा 9 5 45, हे सुद्धा अपूर्णांक आहे, हा सुद्धा अपूर्णांक आहे. आपल्याला विचारले पूर्णांक आणि हे अपूर्णांक आहे. ठीक आहे, पुन्हा या ठिकाणी 3 1 3, 3 2 6, म्हणजे 3 2 6, किती उरले रे बाळा, 1 उरला, त्याचे 10 करू, इथे दशांश देऊ. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 चालत राहणार, म्हणजे हे सुद्धा अपूर्णांक आहे. आपल्याला विचारलाय पूर्णांक. बे एक बे, बे त्रिक 6, पूर्ण भाग गेला, चिन्ह जशाला तसं. वजाचे 3 हे काय आहे, पूर्णांक आहे, म्हणून आपलं जे उत्तर असेल ते वजा 6 छेद 2 हा पूर्णांक आहे. ठीक आहे, त्यानंतर सहावा प्रश्न, खालीलपैकी धनपरिमेय संख्या कोणती? धनपरिमेय संख्या आपल्याला शोधायची आहे या ठिकाणी. ठीक आहे, आता या ठिकाणी जर आपण लक्ष देऊन पाहिलं तर वरचा जो अंक आहे तो धन आहे आणि खालचा जो अंक आहे ऋण आहे, मग यांचं उत्तर काय येणार, ऋण येणार. ठीक आहे, वरचा अंक ऋण आहे, खालचा अंक धन आहे, याचं उत्तर सुद्धा काय येणार, ऋण येणार. ठीक आहे, त्यानंतर वरचा ऋण खालचा ऋण, याचा अर्थ याचं उत्तर येणार धन. आणि यानंतर इथं 6 1 6, 6 0 0, 0 हे काय आहे, धनही नाही आणि ऋणही नाही, म्हणून आपल्याला विचारले धनपरिमेय, तर धनपरिमेय संख्या आपली ही आहे वजाचे 5 छेद वजाचे 9 हे आपले योग्य उत्तर असेल. ठीक आहे, आणखी दुसरी ट्रिक सांगतो तुम्हाला या ठिकाणी.
जेव्हा विरुद्ध चिन्ह असतात, हे धन आहे हे ऋण आहे तर ऋण येणार, हे ऋण आहे हे धन आहे तर ऋण आहे, ऋण येणार. जेव्हा विरुद्ध चिन्ह दिसतात तेव्हा त्याचं ऋण असते, उत्तर ऋण असते. ठीक आहे. आणि इथं जेव्हा सारखे चिन्ह दिसतात त्यांची बेरीज होत असते, त्याचं उत्तर धन येत असते. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहू, सातवा प्रश्न. 3x अधिक 3x अधिक 5 ही एक समसंख्या आहे, तर खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे? आपल्याला एक समसंख्या दिलेली आहे, पहा या ठिकाणी 3x अधिक 5. आता या x च्या जागेवर एक अंक आहे आणि तो अंक काय आहे तो आपल्याला माहित नाही, पण तो त्या ह्या अंकामध्ये हे 5 मिसळले तर काय होतंय, ती समसंख्या तयार होती. बरं, साधारण नियम आहे, कधी समसंख्या तयार होते? समसंख्या कधी तयार होती? दोन विषम संख्यांची बेरीज, दोन विषम संख्या जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांची बेरीज काय होती? समसंख्या होती. बघा उदाहरणात पाहिलं तर आपण 1 अधिक 1 बरोबर 2, विषम विषम सम, 3 अधिक 3 बरोबर 6, विषम अधिक विषम सम, त्यानंतर 7 अधिक 7 बरोबर 14, बरोबर आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ काय होतो, ही समसंख्या आहे, त्यांनी सांगितले आपल्याला समसंख्या आहे, तर खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे? याचा अर्थ काय होतो, हे x जे चिन्ह वापरलंय ते एका विषम संख्येसाठी आहे. कशासाठी आहे? विषम संख्येसाठी आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्याला असं म्हणू शकतो, पर्यायामध्ये शोधत असताना विषम वजा विषम बरोबर काय होणार? सम होणार. ठीक आहे. त्यानंतर 2 नंबरला इथं 3 आणि x दिलेले आहेत, म्हणजे हे तर आपल्याला माहित आहे विषम संख्या आहे, तर ही काय असणार आहे? विषम संख्या असणार आहे, विषम संख्या. ठीक आहे, विषम संख्या असणार आहे. त्यानंतर इथं विषम अधिक सम, सॉरी विषम अधिक विषम बरोबर ही सुद्धा काय होणार आहे? सम होणार आहे. विषम अधिक विषम बरोबर ही सुद्धा सम होणार आहे. आपल्याला काय विचारले त्यांनी? विषम संख्या विचारलेली आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8 पाहू आपण. वजाचे 1/2, वजाचे 1/8, वजाचे 1/3, वजाचे 1/4 सर्वात मोठा पूर्णांक ओळखा म्हणत आहेत. ठीक आहे. या ठिकाणी काही जण काय करतात, लसावी वगैरे काढायला सांगतात, पण ती खूप मोठी भानगड झाली. इथं डायरेक्ट भाग द्यायचा, एकला भाग जात नाही, इथं करून दाखवतो, 0 द्यायचा, ठीक आहे, 2 न भाग द्यायचा, बे एक बे, बे पंच 10, 0 दशांश येते, बरोबर आहे. त्यानंतर याला भाग जात नाही म्हणून काय करायचं आपण, याला एक 0 द्यायचा आणि उत्तरामध्ये 0 दशांश द्यायचा. 8 1 8, 8 2 8 1 8 येतात, सॉरी इथे एकच भाग बसतो आपला. 8 1 8, ठीक आहे, 2 उरतात, 20 होतात, 8 2 16, 8 पंचे 40, 8 पंचे 40. त्यानंतर पुढच्या संख्येला 1/3 ला भाग द्यायचा झाला तर काय, इथं 0 द्यायचा आणि उत्तरामध्ये काय येणार, 0 दशांश येणार. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. त्यानंतर इथं 4 न भाग दिला तर इथं 0 होईल, उत्तरामध्ये 0 दशांश येणार. 4 1 4, 4 2 8, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20. आता आपल्याला सर्वात मोठा अपूर्णांक ओळखलाय, विचारायचा आहे, विचारलेला आहे, ओळखायचा. तर बघा या ठिकाणी आलेला आहे 0.5, या ठिकाणी आलेला आहे 0.1, या ठिकाणी आलेला आहे 0.3 आणि या ठिकाणी आलेला आहे 0.2. ठीक आहे, पण हे पाहिलं निरीक्षण करून तर सगळे कसे आहेत, ऋण पूर्णांक आहेत, ऋण अपूर्णांक आहेत. ठीक आहे, ऋण आहेत. म्हणून आपल्याला इथे एक गोष्ट विचार करायची, जे मोठा असतो तो ऋण याच्यामध्ये काय असतो, सर्वात लहान असतो. मग इथं सर्वात मोठं कोण दिसत आहे, हे सर्वात मोठा दिसत आहे. ठीक आहे, हा मोठा दिसत आहे याचा अर्थ हा सर्वात लहान आहे, म्हणून 1 वजा 1/2 हे आपले योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न नववा प्रश्न, नववा प्रश्न 2/5 6/8 वजा 9/4 5/6 सर्वात लहान संख्या ओळखा. इथं दिसते डायरेक्ट सर्वात लहान संख्या कोणती आहे, कारण की मित्रांनो जे ऋण असतात ते सर्वात लहान असतात, म्हणून इथे जास्त क्रिया करायची गरजच नाही. 9/4 वजाचे हे सर्वात लहान संख्या आहे. ठीक आहे, त्यानंतर सर्वात शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न 6 काय 6x अधिक 4 बरोबर 20, तर x बरोबर काय, तर चला सोडवू आपण. 6x अधिक 4 बरोबर 20. हा एकदम साधारण दुसरी काय म्हणतात तर चौथीपर्यंत असा प्रश्न विचारला जातो स्पर्धा परीक्षेला, साधारण अभ्यासक्रमात नाही पण स्पर्धा परीक्षेला विचारला जातो. ठीक आहे, तर या ठिकाणी काय होईल, 6x आपण जशाला तसे ठेवू, हे अधिकचे आहे तिकडे जाऊन काय होतील, वजाचे होतील, म्हणून 20 वजा 4. ठीक आहे, त्यानंतर इथं 6x जशाला तसे 20 मधून 4 गेले 16 राहिले. ठीक आहे, x ठेवू इथं आणि 6ला तिकडे घेऊन जाऊ, इथं गुणाकारात आहे तिकडे काय होतील, भागाकारात येतील 16/6 6. ठीक आहे. आता आपल्याला पर्याय या ठिकाणी दिलेले नाहीत, आपलं उत्तर एवढंच असू शकतंय 16/6, नाहीतर मग दुसरं उत्तर निघतंय 6 1 6, 6 2 12, 12 आणि 16चा फरक कितीचा आहे? 4चा, ते 4 वर जातात आणि 6 खाली राहतात. हे सुद्धा एक आपलं उत्तर असू शकते. नाहीतर मग दुसरं उत्तर कोणतं आहे? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजेच याचा अर्थ काय? 2.2/3 हे सुद्धा आपलं उत्तर असू शकतं. ठीक आहे. नाहीतर मग दशांश अपूर्णांकात जर असेल उत्तर तर मग तसंही असू शकते. जसं की बघा 16/6, 6 1 6, 6 2 12, किती उरले? 4 उरले, 40 झाले त्याचे, इथं दशांश आला. 6 6 36, किती उरले? 4 उरले, 40 झाले, 6 6 36, याचाच अर्थ 2.66 हे सुद्धा उत्तर असू शकतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी आपला पूर्ण प्रश्न संपलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एकदा काय करा, तुम्ही लाईक करा. ठीक आहे, आणि काही कमेंट करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल किंवा काही मला सांगण्याची तुमची इच्छा असेल तर एक कमेंट करा छानशी, आणि त्यासह आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. येणाऱ्या TET साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.